हातकणंगले तालुक्यातील इंगळीसह अन्य गावांमध्ये ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांच्या टोळीकडून खुशालीच्या नावाखाली शेतकऱ्यांची लूट सुरू आहे. कामगारांची खुशाली, चहा पाणी, नाश्ता या नावाखाली शेतकऱ्यांचे एकरी दहा ते बारा हजार रुपये लुटले जात आहेत. त्यामुळे साखर आयुक्तांनी त्यामध्ये लक्ष घालून शेतकऱ्यांची पिळवणूक थांबवावी आणि साखर कारखान्यांना तशा प्रकारच्या सूचना द्याव्यात अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख केशव पाटील यांच्यासह कार्यकर्त्यांनी केली आहे. सध्या ऊस तोडणीचा हंगाम सुरू आहे. आपल्या ऊसाची तोड होऊन तो वेळेत साखर कारखान्याकडे जावा यासाठी शेतकरी धडपडत आहेत. मात्र हातकणंगले तालुक्यात ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांच्या टोळीकडून खुशालीच्या नावाखाली शेतकऱ्यांची लूट सुरू आहे. ऊस बाहेर काढणं, ट्रॅक्टर लावून ऊस रस्त्यावर आणणं आणि कामगारांची खुशाली या नावाखाली शेतकऱ्याचे एकरी दहा ते बारा हजार रुपये लुटले जात आहेत. त्यामुळे साखर आयुक्तांनी त्यामध्ये लक्ष घालून शेतकऱ्यांची पिळवणूक थांबवावी आणि साखर कारखान्यांना तशा प्रकारच्या सूचना द्याव्यात अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख केशव पाटील यांच्यासह कार्यकर्त्यांनी केली आहे. अशा प्रकारे मागणी करणाऱ्या कामगारांवर कारवाई झाली नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला. मागणीचं निवेदन साखर आयुक्तांना देण्यात आलं. यावेळी ठाकरे शिवसेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.